नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मस्त चटपटीत असं मिरचीचं लोणचं बनवणार आहे. तर बघा, मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मी इकडे अर्धा किलो मिरची घेतलेली आहे आणि मिरची मी अशी छोटी छोटीच घेतलेली, जास्त मोठी साईजची नाही घेतलेली आहे. तर आज मस्त आपल्याला लोणचं बनवायचं आहे, मिरचीचं लोणचं. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, तर इथं बघा मी तेल घेतलेलं आहे अर्धी वाटी. अर्धी वाटीला थोडं जास्त मी राई घेतलेली आहे. इकडे बडीशेप घेतलेली आहे, घेतलेली आहे मी दोन चम्मच घेतलेली आहे, चम्मच माप घेतलेले आहे मी. धने घेतलेले तर धनेसुद्धा मी दोन चम्मचच घेतलेले आहेत. जिरं घेतलेले, इकडे जिरंसुद्धा मी दोन चम्मचच घेतलेले आहे. मीठ घेतलेले आहे, तीन चम्मच मीठ घेतलेले आहे मी. लसणाचे अख्खे कांडे घेतलेले आहे, चार ते पाच लवंग, चार ते पाच मिरे, हिरवी विलायची चार ते पाच, मेथी घेतलेली मी अर्धा चम्मच, हिंग घेतलेला आहे अर्धा चम्मच, हळद पावडर घेतलेली आहे एक चम्मच. आणि राई म्हटलं तर तुम्ही राई दीडशे ग्रॅम घेतलेली मी, पण मी अंदाजच घेतलेले, तुम्ही दीडशे ग्रॅम घेऊ शकता. तर असं मी पूर्ण साहित्य घेतलेलं आहे. आता आपण चला आता सुरुवात करूया. तर आता आपण सगळं साहित्य जे घेतलेलं आहे ते बारीक करून घेऊ. तिकडे धने घेतलेले आहेत, जिरं घेतलेले आहे, बडीशोप, लोंगा, जे आपण खडा मसाला घेतला ते सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मिरे, विलायची आणि इकडे मेथीचे दाणे घेतलेले आहेत मी. तर आता हे बारीक करून घ्यायचं, नॉर्मल बारीक करायचं, जास्त नाही, थोडंसं रवासारखा होऊ द्यायचं आहे. तर आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ आपण. तर बघा अशा प्रकारे जाडसर असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही करायचं. तर बघा इकडे राई घेतलेली मी, आता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची नॉर्मल बारीक. तुम्ही राईच्या जागेवर मोहरीसुद्धा अख्खी घेऊ शकता, पण मी इथं राईचा वापर करणार आहे. आणि नॉर्मल फिरवून घ्यायचं आहे.
तर बघा, अशा प्रकारे मी नॉर्मल फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या मिरचीला छान असा मसाला पूर्ण लागेल अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. आता इथं लसणाची अख्खी कांडी घेतलेली आहे, तर ती सुद्धा बारीक करून घ्यायची आहे. पेस्ट तयार करून घेतली मी लसणाची. तर आता आपण मसाले दळून घेतलेले आहेत आणि इकडे मी छोटीशी पातेली घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल मी अंदाजे घेतलेले, तुम्ही शंभर ग्रॅमचा वापर करू शकता तेलाचा, पण मी अंदाजे घेतलेले. तर तेल तेलाचं छान असं गरम करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता आपण इकडे बघा राई घेतलेली, त्यांचा मसाला आता घेतला होता आपण, तो आता मिक्स करून घ्यायचा आहे. लसूण, इकडे हळद आणि हिंग घेतलेला आहे मी थोडासा, तो पण आता मिक्स करायचा आहे. मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. मी तीन चम्मच घेतलेलं आहे मीठ. तुम्हाला जर कमी लागत असेल तर मीठ तुम्ही कमीच टाका. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मस्त. तर बघू शकता मी खूप छान असं मिक्स झालेलं आहे. आणि माझ्याकडनं निंबू दाखवला गेला नाही अगोदर, निंबू स्किप झाला होता माझ्याकडनं. तर आता इथं मी निंबूचा सुद्धा वापर करणार आहे, तर इथं मी आपल्या आवडीनुसारच घेणार आहे निंबू. तर तेल बघा छान असं गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि दोन मिनटं थोडं थंड करून घ्यायचं, नंतरच आपल्याला इकडे तेल टाकायचं आहे.
तर बघा तेल थोडं दोन मिनटं मी थंड करून घेतलं आणि आता याच्यात ॲड करायचं आहे. आणि चमचा साहाय्याने असं परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. खूप छान असा सुगंध येतोय मस्त. तेल गरम टाकल्यामुळे काय होतं, छान मसाला भाजला जातो आणि त्याचा स्वाद वेगळाच येतो मस्त. तर बघा तेल छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याला थंड करून घ्यायचं आहे दहा ते पंधरा मिनटं. तर आता आपण साईडला ठेवू आणि आता इकडे आपण मिरची चिरून घेऊ आता. तर बघा मी अशी मिरची घेतलेली आहे, ही अर्धा किलो मिरची घेतलेली आहे. याच्यात आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत आणि मी स्वच्छ धुवून घेतले होते आणि फॅनमध्ये मी एक तास तिला पसरून दिली होती, म्हणजे त्याला पाणी वगैरे नको, काहीच ओलावा नको पाहिजे मिरचीला. आणि मी स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली तिला. आता कोणी कोणी देठ काढून घेतं, पण मी देठ राहू देणार आहे, देठ असं मी टाकणार आहे. तर आता याचे दोन काप करते आणि काप करताना थोडे तिरपे करायचे, म्हणजे त्याच्यात मसाला ॲड होईल असं. असे काप करून घ्यायचे आता अशा प्रकारे. तुम्हाला अख्खी मिरची ठेवायची असेल तर अख्खी पण तुम्ही ठेवू शकता, पण मी दोन का असे भाग करून घेणार आहे आणि असे तिरकस करणार आहे भाग अशा प्रकारे. खूप छान लागतं हे हिरव्या मिरचीचं लोणचं, तुम्ही सुद्धा करून बघा, ट्राय करा. तर आता मी पूर्ण आता असेच काप करून घेते. तर बघू शकता तुम्ही, मी पूर्ण असे मिरचीचे काप करून घेतलेले आहेत आणि मी दोन साईजमध्ये केलेले आहेत. तर बाकीचे मी असे केलेले आहेत आणि बाकीचे असे केलेले आहेत, कारण काही जणांना मिरची आवडत नाही म्हणून मी बाकीचे असे लहान लहान साईज केलेले आणि बाकीचे मोठी साईज केली. तर काप पूर्ण झालेले आहेत आता. आणि आता आपण निंबूचे सुद्धा काप करून घेऊ, कारण आपल्याला इथं निंबूचा रस घ्यायचा आहे. तर इथं मी चार निंबू घेते आता, मी चार निंबू आता कापून घेते.
कारण लिंबू जे आहे ते खूप लहान आहेत. तुमच्याकडे जर मोठी साईजचे राहिले तर तुम्ही दोनच वापरा. आता याचा रस काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला चटपटीत आंबट असं करायचं आहे मस्त. तर बघा मसाला पण थंड झालेला आहे. आता आपण त्याच्यात थोडासा लिंबाचा जो आपण लिंबू जो घेतला आहे तो रस ॲड करायचा आहे. मी गाळून घेतला कारण त्यात भरपूर बिया होत्या म्हणून गाळून घेतलेले आहे. आता छान असं मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर रस आवडत नसेल लिंबूचा तर तुम्ही तो स्किप करू शकता. आता आपण लोणचं तयार करून घेऊ. तर इकडे मी बरणी घेतलेली आहे. आता या बरणीत भरायचं आहे. छान असा मसाला पूर्ण लावून घ्यायचा आहे मिरचीला. आता पूर्ण मी लोणचं असंच तयार करून घेते. तर तयार झालं आहे आपलं मिरचीचं लोणचं. मी अगोदर कैरीचे लोणच्याचे व्हिडिओ टाकले होते भरपूर आणि खूप सगळ्यांना आवडले. तर मला असाच व्हिडिओ आला होता की ताई तुम्ही लोणच्याचा खूप छान व्हिडिओ बनवतात, तर आम्हाला हिरव्या मिरचीचा लोणच्याचा पण व्हिडिओ दाखवा. तर आज तो पण व्हिडिओ मी टाकला होता. खूप छान झालेलं लोणचं बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेलं आहे आपलं हिरव्या मिरचीचं लोणचं मस्त. आणि दिवसभरामध्ये त्याला छान असं तेल पण सुटलेलं आता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.